तर नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज आपल्या ब्लॉग पार्ट 2 मध्ये आपलं स्वागत करत आहे. तर ब्लॉग म्हणजे ब्लॉगचा पार्ट 2 म्हणजे काय, आपण चाललो आता किल्ल्यावर, आपला सिंधुदुर्ग किल्ल्यावर चाललो आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. त्याच्यावर पार्ट दुसरा बनवतो आहे, कारण की पार्ट आपल्या ब्लॉग मोठा होईल. पहिला ब्लॉग तो खाली ट्रॅव्हलिंगचा टाकेन आणि ट्रॅव्हलिंगचा टाकेन. त्यासाठी मग पहिलं ठरवलं की दोन ब्लॉग बनवतो आहे. मशीनचा आवाज जास्त आहे, त्यासाठी मी ठरवलं की दोन पार्टमध्ये बनवतो. पहिला एक ट्रॅव्हलिंगचा बनवतो आणि किल्ल्यावरचा बनवतो. आणि अजून एक म्हणजे 3-4 ब्लॉग येतील, म्हणजे थोडा आता वेगवेगळे येतील, कारण की मी आता इकडे कोकण एक्सप्रेस करायला आलो तर आपण वेगवेगळे जे जे फिरणार ते तिथला ब्लॉग बनवतो. तर पहिला तर आपला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बनेल, दुसरा तर आता किल्ल्यावर चाललो आहे, त्याच्यानंतर अजून कुठे जायचं असेल तर समजेल. तर चला किल्ल्यावर जाता आता भेटूया. तर आता निघालो आहे रूमवरनं, थोडा फ्रेश बीच झालो आहे आणि चाललो आहे आता डायरेक्ट किल्ल्यावर. किल्ल्यावर तिकीट विकीट काढायचं आहे. तर सोना आता गाडी चालवून थकला आहे, तर गाडी मी चालवतो आहे. तर हा बघा विनय पाटणा येतो आहे, तो पण तिकडे सेटअप लावतो त्याचा. तर बघूया किल्ल्यावर जाताना तिकडे जाता जाता भेटूया. आता गाडी चालवतो, शूट घ्यायला भेटला. सोन्याला सांगतो थोडाफार शूट घेतला सोन्यांनी घेतल्यानंतर घेईल, नाही तर मग डायरेक्ट किल्ल्यावर तिकीट काय असेल तिकडे जाऊन भेटूया.
विचारायला गेला.
त्याला खाई लागली बाबा, चल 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 बाबा, तर नंतर भेटूया. तर मग तो आता अनुराग आणा, त्याला दिसत नाही.
आई तो विचारायला गेला.
खुशखबरी आली अनुरागला, खुशखबरी आणला नाही मोठी, नाही नाही खुशखबरी आणला
चला हे नको
ए सोन्यांचा इकडे सोन्यांचा
नाही. चला आम्हाला किल्ला लवकर किल्ला चालू भेटणार आहे. तर चला तिकडे जातो आता सिंधुदुर्ग बीचवर, म्हणजे समोरच किल्ला आहे तिकडं. आणि इकडं फेरी जातं.
लागलाय टायरला, काय तर लागलाय मला वाटतं टायरला.
काय लागला रे,
फाटलाय, फाटीच झालाय तो बघ. काय फाटलाय, फाटला कुठून? खालून, अजून अजून खालून, अजून खालून तो बघ खाली.
काहीतरी झाला वाटतं. अरे टायर फाटला, ते नंतर बघतो. पहिले जाऊन पहिले तिकीट विकीट काढतो आणि नंतर भेटतो.
हा
होतो काय सीन झाला, काय झालं रे
अरे इथे काहीतरी लागला असेल, चल राहू दे, चल चल आधी.
बघू चल.
ते नंतर बघू चल.
लागला असेल का?
ते नंतर काहीतरी लागला वाटतं.
अजून
पहिले जातो तिकीट काढतो. पहिले इथं आलो आता सिंधुदुर्ग किल्ल्यावर आलो.
ए एक फोटो काढ करा. अरे थांब अनुराग, आधी चल.
फोटो ह्याला फोटोचा पडला आपल्याला तिकीट. 5 वाजता किल्ला वाटतं बंद होतो, 3:45 वाजता तिकीट देतात, 3:45 नंतर तिकीट देत नाही. मग पहिले जाऊन तिकीट काढतो, नंतर पण भेटतो. इकडे सगळे गाडी तिकीट काढलं आहे मी. पर पर्सन किती होतं रे? पर पर्सन तिकीट घ्या, पर पर्सन 100 रुपये तिकीट आहे किल्ल्याकडे जायला. तर बघा सगळ्यांना लाईफ जॅकेट भेटलेत आणि पाठी एवढी मोठी लाईन लागले, पाठी लय मोठी लाईन, म्हणजे सहल आले कर्जत जामखेडवरून त्या साईडने सहल आले. तर तसं काहीतरी आहे. पहिले जातो बोटीमध्ये जाऊन बसतो आणि डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो. आता लाईन लागले ना त्याच्यामुळे पहिले बघतो काय बसा बिसाला भेटतंय का नाही कसं काय, नंतर जाऊन तुम्हाला असं किल्ल्यामध्ये मागाशी बोटीतनं उतरलो, बोटीमध्ये शूट नाही गेला कारण की जाम पब्लिक होती. आणि असं नाही बघा किल्ल्याचा गेट आहे आपल्या, त्या महाराजांचा किल्ला, हा दरवाजा महादरवाजा. आणि दक्षिण किल्ला दक्षिणेवरती मारुतीचं मंदिर आहे. आणि दरवाजा इथेच मारुती मंदिर आहे.
आणि तोफ आहे. बाहेर किल्ला आहे बघण्यासारखं, बघा काय काय आहे. तर किल्ला एक्सप्लोअर करतो, तुम्हाला सांगतो काय काय. पहिला तिथं आला ना, पहिला इथं कुठलं तरी मंदिर आहे. हा इथं मंदिर आहे आणि ह्या किल्ल्याची रचना आहे पूर्ण, ही पूर्ण अशी रचना आहे. हा किल्ल्याचा पूर्ण आकार आहे, कसा किल्ला काय आहे. हा इथनं पुढं काय काय तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे पुढे चाललं आहे तिकीट. हा बघा 20 रुपये पर पर्सन, 5 रुपये आतमध्ये किल्ल्यात यायला. किल्ल्यात एकदम पहिले म्हणजे जुन्या पद्धतीनं सगळं मॉडिफाय केलेला किल्ला. हे दुकान वगैरे आहेत आतमध्ये किल्ल्यामध्ये. हे पुन्हा पूर्ण झाड आहे, तटबंदी आहे. इकडे नारळाचे झाड आहेत,
50 तारखेला
इकडे सगळे आहेत झाडं. तिकडं लांब तिकडे तटबंदी आहे पूर्ण. काय इकडे कुठलं मंदिर, घरं वगैरे पण आहेत आतमध्ये किल्ल्यामध्ये, घरं वगैरे आहेत. तर तुम्हाला नंतर जाऊन भेटतो, हळूहळू काय असं भेटत राहील, काय असेल ते इंटरेस्टिंग दाखवत राहील. तर चला पहिले ते नॉर्मल चालण्यासारखं आहे. नंतर आपण किल्ल्यामध्ये आलोय. हा बघा पहिला तिथं स्टार्टिंग म्हणजे थोडं आतमध्ये चालत आलं. म्युझियम आहे का इथं, म्युझियम लिहिलेलं आहे, देवस्थान आहे. चला आतमध्ये जाऊन पहिले काय आहे ते बघूया. ते माझे शूज इथं कुठं आले? इकडे चालले, चप्पल साईडला घालतो बाबा, चप्पल गेले तर चप्पल नाही आहेत दुसरे शूज, पण फ्लिपफ्लॉप बाबा ओरिजिनल घेतलेत, नायकी ओजी बोलते. चला काय बघूया कसं काय आहे, कॅमेरा वगैरे आलाय काय, त्यातमध्ये कोणतं मंदिर आहे काय काय तर माहीत नाही, पण बघूया. चला कप करून खाली
बरं चला बरं या करा. ए
शिवरायांचं पहिलाच मंदिर आहे. हे बघा शिवरायांचं पहिला मंदिर आहे. तर पाय वगैरे पडू. चला एकूण बाहेर यायचं आहे. शिवरायांचा पहिला मंदिर होता, मला माहीत नव्हतं. असं विनय बोलला शिवाजी महाराजांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला मंदिर होता. तर मंदिरात दर्शन वगैरे घेतलं महाराजांचा. तर अजून पुढे आहेत काय काय, असंच भेटत राहील. तर मी हा व्लॉग दोन पार्टमध्ये बनवणार आहे. पार्ट पहिला म्हणजे एक ट्रॅव्हलिंगचा व्लॉग बनवेल, मी ते जे हॉटेलपर्यंत थांबलो आहे आणि हॉटेलवरून इकडे यायचा एक दुसरा पार्ट आहे आपला, म्हणजे आता किल्ला फिरतोय हा दुसरा पार्ट आहे. तर दोन पार्टमध्ये बनवणार, कारण की खूप मोठा व्लॉग होणार आहे, त्यासाठी समजून घ्या. तर चला पुढे काय असेल भेटेल. आता तिकीट काढलं आहे. आतमध्ये म्युझियममध्ये आलं मला महाराजांचा. हे बघा म्युझियममध्ये बोट आहे महाराजांच्या ह्यातली. हे सगळं माहिती आहे ते काय, हे बघा सगळी माहिती आहेत ना. नगाराचं हे आहे, खालचा खोड आहे. तुमच्या ह्याच्यात काय बोलत असेल मला सांगा काय काय आहे ते.
हा बाप्पा आहे आपला, वाळूपासून बनलेला बाजू ना. हे बाप्पा आहे, वाळूपासून तयार केलेला. महाराजांचे सगळे शस्त्र आहेत, तलवारी वगैरे सगळे शस्त्र आहेत जुन्या ह्याच्यातले. हे बघा काय काय, अंकुश, हातघंटा, विडा, विडा विटा विटा सॉरी विठा. हे बघा इकडे पण आहेत, दुर्बीण आहेत, दुर्बीण. हे लाठी आहेत,
जुना नगारा केलेला आहे.
हे लाठी विटी आहेत.
बोटीची रचना आहे ते बघ.
हे सगळे मोठे आहेत I think, जे तलवारी वगैरे लागतात ते बघा. हां, हे भाले सगळे, कट्यार, कट्यार वेगळे, हा केंद्र, हा काय कर्णा, जुन्या ह्याच्यातला कर्णा. हे भांडी जुन्या ह्यातली, हे आणि नाणी पण आहेत जुन्या ह्यातली. हे बघा आपले महाराज.
हेवी आणि ते साईडचे.
ते हाताला लावायचं.
इकडे वाघनखी पण आहे, लाल वेल सगळे आहे, तलवार आहे महाराजांची इकडे. जुन्या ह्यातली भांडी आहेत, पगडी वेगळी आहे. इकडे पण नाणी आहेत बघा, ही पगडी आहे महाराजांची तिथली पगडी आहेत जुन्या ह्यातल्या, सगळ्या पगड्या वगैरे आहेत, ढाली आहेत. तर आपल्या महाराजांचा बराच काय काय इथं बघण्यासारखं आहे. महाराजांच्या जुन्या जे महाराजांच्या आठवणी आहेत त्यांच्यातल्या बऱ्याच काय दाता आहे बघा इकडे, बोट आहे, तोफ आहे, तोफ आणि गोळे पण आहेत, तोफचे गोळे बघा कसे असतात, समई आहेत. म्हणजे जेवढ्या जुन्या जुन्या काळातला काय काय आहे ना सगळं सगळं आपल्या बघण्यासारखं इकडे आहे. हे विडा, विडा बोलले होते, विडा म्हणजे आपल्या कमल्या, कमल्या तर तुम्ही ओळखत असाल जुन्या आपल्या ब्लॉगमध्ये बघायला तर कमल्यामध्ये कमलेश कोण आहे समजेल. जुन्या ब्लॉगमध्ये कमलेश पण आपला तो विडा नाही, तिकडे एक विडा तुम्हाला दाखवला, परत दाखवलं पाहिजे तर. हे बघा हा विडा, तर तो विडा कमलेश आपला चालवतो स्वतः, आणि तो पण शिकला आहे आणि तो आता स्वतः शिकवतो, शिकतोय पण आणि शिकवतो पण. तर आपला शिवरुद्र अकॅडमी ते त्याच्यात तो शिकवतो आणि त्यात तो स्वतः पण शिकतो आणि शिकवतो पण, सर पण आहे आणि शिक्षक पण आहे, शिष्य पण आहे, असा आहे त्याचा, म्हणजे शिकून शिकवतो असा आहे. चांगला आपला भाव काहीतरी करतोय, जुन्या ह्याच्यातला मर्दानी खेळ करतो. शूद्र अकॅडमी आहे ना आपल्याकडे श्रीवर्धनमधली, ती हे करते ना मर्दानी खेळ करतो, त्यात भाव आपला आहे. भावाचे पाहिजे तर व्हिडिओ टाकेन, नाही तर तुम्हाला एकाच दुसरी टाकली तर टाकेन व्हिडिओ. तर असं सगळा होता महाराजांच्या काळातला जुना जुना. तर बराच काय बघण्यासारखं आहे, काय तुम्हाला बघायचं असेल सिंधुदुर्ग किल्ल्यात नक्की या, बघायला चांगला भेटेल काय काय. आम्हाला पण यायचे होते, पण आमचा प्लॅन खरा तर अनुरागने डिसाईड केला की मला किल्ल्यावर जायचं आहे, किल्ल्यावर जायचं आहे ना, तर त्यासाठीच तर बोल फिरायला जायचं, फिरायला जायचं तर किल्ल्यावर जायचं अनुरागने प्लॅन केला. तर किल्ल्यावर आलो आम्ही फायनली. किल्ल्यावर आलो तर फोटो विटो काढतोय. काय होतं रे, तर चला माहिती आहे आपल्या म्युझियममधनं बाहेर आलो आहे, अजून काय काय बघणार आहे असेल तुम्हाला दाखवेन. तर चला सध्या तरी थांबतो, कारण की मला हात दुखायला लागला आहे. तर पुढं काय असेल तर असं इंटरेस्टिंग अजून दाखवेन मी तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. तर तुम्ही असंच सोबत राहा आणि चला तिकडे पुढे जातोय तिथपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक शेअर कमेंट सगळं करा. आणि तुम्ही सपोर्ट दाखवाल तर मी थोडा करेन, कारण की आपले ब्लॉग तर लेट होतात माहिती आहे, कारण की जॉब एक सगळं बघून तर का ब्लॉग बनायला भेटत नसतात. जॉब आता फिरायला येणार असं जसा मला टाईम भेटेल तसा मी ब्लॉग बनवेल. आणि आपली एक आठवण जपते, कारण की आपण मित्र आम्ही चौघंजणं बऱ्याच तुमचा प्लॅनिंग चाललं आहे फिरायला येऊ येऊ, पण आज फायनली मुहूर्त आला आहे तर आलं आहे. तर चला पुढे काय असेल तर मला भेटतो पुढं.
त्या साईडला जायचं.
तर चला कुठे जायचं आहे कुठे नाही जायचं नंतर बघतो, डिसाईड करतो आणि तुम्हाला भेटतो. आपल्या महाराजांचे हाताचे ठसे आणि पायाचा ठसा आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, तुम्हाला जाऊन तिकडे दाखवतो. तर तिकडे चाललो मी. इकडे नजारा बघा काय सही आहे, एक नंबर वाटतो ह्यो. बघा महाराजांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा किती पाण्यात नाही किल्ले कसा कसा काय केले असेल त्यांचा त्यांना माहिती, पण एक नंबर. पण हे आपलीच वसाहत आहे इकडे, किल्ल्यामध्ये वसाहत झाली म्हणजे इकडे लोक राहतात अर्धी किल्ल्यामध्ये. तिकडे जातोय आम्ही, पुढे जाऊन तुम्हाला भेटतो. भवानी मंदिर आहे तिथं काय वया पडतो थोडा ॲक्टिव्हिटी आहे, प्रदक्षिणा घालत नाही त्याला का प्रदक्षिणा घालायचे घालायचे माहितीच नाही आला.
अरे नाही सुतक आहे.
हां हो अरे बरोबर असं ते आहे भवानी मंदिर आहे. काय सांगून तो बघा आई भवानी मंदिर आहे. हे बघा सगळं जुन्या काळातलं कौलारू घर आहे, आपलं कौलारू मंदिर आहे. इकडे मंदिर म्हणजे इकडं मंदिर आहे एक साईडला आहे बघा या साईडला. मगाशी आम्ही तिकडून त्या साईडून चालत आलो, म्हणजे ह्याच्या पाठच्या साईडने आम्ही चालत आलो, पण तिकडे काय जास्त बघण्यासारखं होतं नाही, कारण की जास्त मी दाखवू शकत नाही, कारण की आपल्या फोनची चार्जिंग आहे कमी आहे, 19% चार्जिंग आले फोनची, त्याच्यामुळे काय दाखवत नाही.
पहिले ठसे बघायचे आपल्याला, बाकी काय नाही. हा आता पाहिजे कुठे आहेत?
त्याचे 2-3 तुम्हाला स्पॉट दाखवतो, जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे निशाण आहे, तुम्हाला बोललो मी, तर ते तुम्हाला दाखवतो.
एंट्री वर आलो तिथे.
पण
आपला टाइम झाला हो विनय. अरे हो 5:30 आहे.
एक तासाने तुम्ही लक्ष ठेवा, कधी पण इकडे किल्ल्यामध्ये आलात ना की किल्ल्यामध्ये आता ना एकच तास देतात फिरायला, जसे आपण मुरुड जिंजिरा जसे आहे तसं इकडेच आहे.
5:45 आहे.
तर पटपट जातो, पटपट जातो आणि जातो पहिले तिकडे, कारण की फोनची चार्जिंग संपली का मग तुम्हाला दाखवायला पण नाही भेटणार आणि माझा पण काय होणार नाही, जेवढं म्हणजे जेवढं कमी आहे. ए विनय ते बघ तिकडे वाटतं ते बघ, नाही सॉरी ते महादरवाजा आहे तिकडे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा तिकडे महादरवाजा.
ते महादरवाजा आहे, त्या अनुरागने स्ट्रिंग घेतला. महादरवाजा पटपट जातो आणि तुम्हाला तिकडे आहे तिकडे जाऊन भेटतो, कारण की फोनची चार्जिंग संपल्यावर की नंतर काय बघायला भेटणार नाही आपल्याला आणि वापरायला भेटणार नाही. त्यामुळे सॉरी जरा फोन चार्जिंगला लावला नाही का, कारण तिथं हॉटेलवर गेलो तसं तिकडे आलो आहे. चला नंतर भेटूया. आपण आता मंदिर तिथनं आपण मंदिर बघूया. मंदिराच्या तिथनं आलं की बघा साखर विहीर आहे, ही अशी विहीर आहे साखर, इथनं आतमधनं दरवाजा तिकडून, आणि इकडे साखर विहीर आहे ही वाली, आणि त्या साईडला दही विहीर आहे या साईडला, इकडे दही विहीर आहे. म्हणजे काय साखर विहीर आणि दही विहीर म्हणजे काय मला समजलं नाही. हे बघा ही दही विहीर, इकडून असा रोड आहे. तर साखर विहीर आणि दही विहीर काय असेल डिफरन्स, तुम्हाला काय माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर अजून पुढे पुढे जातोय तर काय मला काय नाही नाही इकडे नसेल, हे बघ किती घाण.
हा ती घेऊन हा हा बघ बघ.
तर चला पुढे जाऊन तुम्हाला परत भेटतो, कारण की आपल्या फोनची चार्जिंग आहे त्यामुळे जास्त काय असं बोलू शकत नाही. चला पुढे आलो की दहीवीर साखरवीर जिथं थोडा पुढे आलो ना, या बघा इथं भुयारी मार्ग आहे इथून, आणि महादेव मंदिर आहे. आतमध्ये जाऊया आपण, काय कसं काय बघूया. हे बघा भुयारी मार्ग, म्हणजे I think मला भुयारी मार्ग आहे की हे आहे ते मार्ग पण आहे. बघा तुम्हाला फ्लॅश लावतो थोडा, फ्लॅश लावता येत नाही कारण की ती सॉरी फ्लॅश लावता ती, कारण की आपली फोनची बॅटरी कमी आहे. तुझ्या फ्लॅशने समजेल काय दिसतंय नाही दिसत आहे. बघा इकडून आतमध्ये गेला असा रोड. भुयारी मार्ग कोणाला समजणार पण नाही काय. बघा आपला महादेवाचा आपल्या शंकराची पिंडी आहे.
इथून हा जो रोड आहे ना तो सरळ त्या गावात बाहेर पडतो.
कोणत्या समोरच्या गावात बघा काय महाराजांची युक्ती होती, इथून जो रोड पडतो तो खालून डायरेक्ट गावामध्ये बाहेर पडतो. म्हणजे काय असं कसं असेल ते काय माहिती, आता जुन्या काळात आता कोण जातो ना जातो काय माहिती. I think आता तो कोण जात नसेल या भुयारी मार्गाने. हा बघ ह्याला तर काय बघण्याचा काय येत नाही. ह्याला तीन तीन काहीतरी, हा तीन तीन मग आता ओरडत होता तीन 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 तीन, पण मोबाईल तर जास्त वेळ लागला त्याला. पहिला त्याला देवायुगाचा काय होता, आता काय देवाचा काहीच नाही त्याला.
अरे बाबा तिथे काय
आणि हां गुरुवांना सुतक आहे, सॉरी. तर चला अजून पुढे जातो, पुढे जाऊन काय असेल तुम्हाला नंतर भेटतो ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पायच्या ठेचा हाताच्या ठेचा आहे तिकडं.
पायाचे ठसे आहेत महाराजांचे.
त्या आलो तिथं, कारण की आम्ही त्या साईडने फिरत आलेलो, तिकडे गेलो, तिकडून आम्ही असं पूर्ण फिरून ह्या साईडने इकडे परत इकडे आलो.
आणि वरती
तर तुम्हाला बघतो आता, तुम्हाला दाखवतो, मला पण बघ, मी पण बघतो, तुम्हाला पण दाखवतो.
हे बघा.
काय दाखव ना कसं काय, मला पण बघू दे.
हा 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 हा
हे बघा, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, तो बघा.
दिसलं दिसलं.
अरे जरा
हा बाब, इथेच आहे, इथेच आहे बघ, कोपऱ्यात आहे बघ.
दिसतंय का?
हम्म.
हे हाताच्या ह्याने दिसत नाही का? तो बघा पायाचा,
हा पायाचा आहे स्वानंद.
अरे पायाचाच आहे इथं दादू.
पायाचाच आहे इकडे महाराजांच्या, आपल्या पायाचा,
अरे ऋतिक तो.
डाव्या पायाचा आहे महाराजांच्या. हा बघा, हे ते आपल्या महाराजांचा पायाचा ठसा इथे, डाव्या पायाचा ठसा आहे. आम्ही तेच शोधण्यासाठी आम्ही तिकडे पूर्ण गेलेलो, पण ते आम्हाला वाटलं त्या साईडला, पण होता इकडेच, होता इकडेच. तुम्हाला सांगतो मला आम्ही कुठं गेलेलो. फोन येतो आहे तो बघा, त्या साईडने आम्ही जाऊन आलो आहे, तिकडून होता. तर मला फोन येतो, फोन अटेंड करतो, काय बघतो कोणाचा फोन आहे. ते पायाचा ठसा आहे आपल्या महाराजांच्या, इथे पायाचा होता आणि इकडे बघा इथे हाताचा आहे. थोडा तिथून थोडा चालल्यावर इकडे हाताचा आहे. दिसतोय? हां दिसतोय, दिसतोय. तुम्हाला दिसतोय की नाही काय माहिती का, आपला मोबाईल एवढा क्लिअर नाही, दिसत तर असणार. इथं आपल्या महाराजांचा हाताचा ठसा आहे आणि आपण त्या साईडने आलेलो. हा असा आहे तिकडून, हा असा जातो पूर्ण तिकडून त्या साईडला आहे. आणि मगाशी तर आम्ही पूर्ण त्या त्या तिकडून चढलो, ते बघा तिकडून तिकडून चढून पूर्ण असा गोल फिरून परत इथं आलो. आम्हाला माहीत नव्हता की आम्ही तेच शोधायला आम्ही तिकडे गेलेलो, तेच शोधायला पण ते होतं इथंच, आपला महादरवाजा इथंच बाजूला होता.
कापरतील. अरे माझे हात पाय कापरतील.
तर काय नाही आम्हाला भेटला, आता आम्ही बघितला. इकडे जरा यांचा शूट बीट चालला आहे. आपल्या जाताना पण तिकडूनच असं जायचं आहे आणि आपल्या हॉटेल जरा तिकडे त्या लांब आहे, पण हॉटेल जरा दाखवतो आपलं हॉटेल कसं काय आहे ते. आणि बघा इथं किती हे खोल आहे या साईडला. म्हणजे एक महाराजांचा डोका ना काय, म्हणजे महाराजांच्या काळातली बुद्धीच, म्हणजे त्यांच्या महाराजांच्या काळातले लोक होते त्यांची बुद्धीच काय वेगळी होती एकदम. म्हणजे त्यांच्या काय त्यांचा विचार पण नाही करू शकत आपण त्या लेवलचा ते विचार करत होते पहिले. तर चला, हा असा होता आपला किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. मी तुम्हाला एक सांगायचं विसरलो, पण आपल्या फिरण्याचा ट्रिप म्हणजे ट्रिप प्लॅन होता आपला सिंधुदुर्ग किल्ला. आता आज सिंधुदुर्ग किल्ला आहे, आज हा ब्लॉग असेल, परत उद्या दुसरा ब्लॉग असेल, कारण की आपल्याला अजून कोकण इथला एक्सप्लोअर करायचा आहे. आपण तळ कोकणात आलो, आपण पण कोकणात, आम्ही पण कोकणात, मी पण कोकणातलाच आहे, तुम्ही पण कोकणातले आहात. कोण कोण कोकणामधले आहेत ते मला कमेंट करून सांगा. तर आम्ही आज श्रीवर्धन, आपलं श्रीवर्धन माहिती आहे तुम्हाला. तर आम्ही तळ कोकण एक्सप्लोअर करायला आलो. ते एक्सप्लोर आता हळूहळू जेवढा काय बघायला भेटतो ते आम्ही 2 दिवसामध्ये बघणार आहोत. आपण 2 दिवस इकडे आहे, 2 दिवसामध्ये एक्सप्लोअर करू जे काय आहे ते. तर चला, मी तिकडे डायरेक्ट हॉटेलला गेल्यावर भेटतो. आता माझा फोनचा बॅटरी पर्सेंट झाला आता 2%वर आला, त्याच्यामुळे जास्त शूट करायला भेटणार नाही. किल्ल्यावरून आम्ही चाललो आहे. किल्ल्याचा जवळ असा आहे पूर्ण असा हे आहे, गोमुखी आहे.
गोमुखी गोमुखी.
म्हणजे कोणाला संबंध आहे पण नाही की इथं महादरवाजा आहे की काय असं वाटेल. तटबंदीचं इकडं हे महाराजांची पहिल्यापासून युक्ती होती. हा किल्ल्याचा सगळं इकडे काय ते सगळं माहिती लिहिलेली आहे किल्ल्याची, इकडे खाली आलं. तर चला, आम्ही इकडं किल्ल्यावर आत निघालो, जातो, बोट बीट पकडतो, बोट पकडून तिकडे जातो. अजून कुठेतरी विनय बोलला तिकडे जायचं, थोडा बघूया तिथला पण थोडासा शूट जर चार्जिंग आहे ते घेतो. कुठल्या का कुठल्या तरी बीचवर जाणार आहोत. विनय बोला तिकडे जाऊया, तिथल्या थोडाफार शूट घेतो जर आपला फोन टिकला तर, नाही मग नंतर बघूया. ब्लॉग ते एंड नाही करणार, अजून काय आहे बघायचं, तर ब्लॉग नंतर एंड करीन एकदा, म्हणजे हॉटेलला गेलो तर.
आता कदाचित आपण तारकर्ली बीचवर जाऊ ना 3 किलोमीटर पुढे.
तर चला नंतर भेटूया तिकडे गेल्यावर. बोटमध्ये तर फोन काढायला भेटत नाही, कारण की ती पब्लिक जास्त आहे, त्यामुळे आपल्या फोनचा एकदम वाईड अँगल नाही एवढा पाहिजे असा, त्याच्यामुळे लांब पकडायला लागणार, पब्लिकला लागलं म्हणजे कुणाला उगाच आपल्यामुळे हे नको, डिस्टर्ब नको, त्याच्यामुळे फोन काढत नाही मी. तर चला नंतर जाऊन तिकडे तुम्हाला विनय बोललो ना, तो दुसरा स्पॉटवर विनय येणार आहे, तो विनय नेता म्हणजे तो इथे एक हा बघा मोर्याचा धोंडा. मोर्याचा धोंडा म्हणजे तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने, पहिले दर्शन करतो इथे.
जरा माझ्या एक व्हिडिओ
हे बघा मोर्याचा धोंडा. मोर्याचा धोंडा म्हणजे तुम्हाला सांगण्याचा म्हणजे आपल्या शिवाजी आपल्या तिकडे सिंधुदुर्ग किल्ला तो आहे. तर किल्ल्याची म्हणजे किल्ल्याला बांधण्याच्या आधी पहिले नारळ फोडले ना, तो इथं फोडले नारळ, म्हणजे मूर्ता नारळ इथं फोडले आणि नंतर मग किल्ला बांधायला चालू केले.
जवळ आहे. तर आता आपण मोरयाच्या धोंड्यावर तर आपल्याला
तर तेव्हा मोर्याचा धोंडा मला पण नव्हतं माहिती, तर
ते पायाचे ठसे बघायला भेटले.
विनयनी सांगितलं.
तर महाराजांनी या सर्व त्यांच्या साक्षीने श्री गणेश पूजन करून या मोर्याच्या धोंड्यावर नारळ फोडलेला होता आणि त्यानंतर मग किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात केलं होतं.
अच्छा असं असं आहे, ते मला पण नव्हता माहिती, आता मला विनयने सांगितला. थोडीफार इन्फॉर्मेशन आहे, अजून काय असं माहीत नाही मला, काय असेल तुम्हाला सांगतो थोडाफार, मला थोडाफार समजला आहे.
बरोबर 1664 रोजी महाराजांनी इथे नारळ वाढवून समुद्रात जाऊन नारळ किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात तर हा इथे बघा, इथे पिंड ठेवलेली आहे.
पण त्या किल्ल्याच्या बांधण्यापूर्वी इथे ना पहिले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या इथं नारळ फोडले आणि मग चालू केले. हे बघा म्हणजे तुम्हाला सांगतो, एक बाप्पा आहे आपला गणपती बाप्पा, इथे पायाचे ठसे आहेत, इकडे आहे, म्हणजे गणपती बाप्पाच्या साक्षाने इथे नारळ फोडून तिकडे आपला किल्ला बांधायला चालू केला छत्रपती महाराजांनी, शिवाजी महाराजांनी.
हा पूर्ण हा पूर्ण हो ना, तो चालूच एक काम करा, परत घे. हा माझा झाला की
आणि हे बघा आपला पिंड आहे इकडे शंकराची, त्यांच्या साक्षीने छत्रपती त्यांच्या साक्षीने इथं नारळ फोडून मग किल्ला बांधायला चालू केलेला आहे.
अजून काय काय पाणी आहे, नंदी आहे.
त्याचा असा असा का तर त्या विनय खास आम्ही येत नव्हतो, पण विनयनी मला तर आम्हाला जायचं आहे जायचं आहे, त्या खास त्या गोष्टी त्यांनी मला इकडे आम्हाला सगळ्यांना आणलं आहे, जायचं जायचं आहे, जेवायला दिलं नाही ह्या कसं कारणासाठी.
हा त्याला होऊ दे.
तर चला इथे ह्या कारणासाठी आलेलो. चला आता इथनं जाऊ, थोडाफार खाऊ पिऊ आणि हॉटेलला जाऊ, तो डायरेक्ट हॉटेलला जाऊन भेटूया. चला.